लक्ष्मी म्हणजे तिला दुसऱ्या वेळेस ते वासरू झालं एक आणि दुर्दैवाने ते चार आठ दिवसामध्ये कशाने अचानक दगावलं. म्हशीची पिल्लं तसं लवकरच कधी कधी मरतात, त्यांना मॉर्टॅलिटी मृत्यूचं प्रमाण जास्त असायचं म्हणे. उपचार कदाचित कळत नव्हतं तेव्हा. तर त्यानंतर लक्ष्मी दहा बारा दिवस जेवलीच नाही. खाल् म्हणजे खाण्याचं अक्षरशः बळच खायला घालावं लागायचं, पाणी प्यायला तिच्या डोळ्यातून माणसासारखे अश्रू यायचे. रडायची लक्ष्मी आमची तिच्या त्या बाळाच्या आठवणीने आणि आम्हाला पण घरामध्ये कसं तरीच वाटायचं. आणि लक्ष्मीचं सगळ्यात म्हणजे उत्तम गुण असं की इतकं निष्पाप आणि बोललेलं कळायचं तिला सगळं. आपण जे बोलतो ना सगळं समजायचं, ती तसे प्रतिसाद द्यायची. जेव्हा आणि इतर म्हशीचं रेखणं म्हणतो आपण, पण तिचं ते इतका मंजूळ स्वर होता, ती अशी व्हाय व्हाय असे रेखायची नाही, ती ती अशी टॉय असा आवाज इतकं छान वाटायचं कानाला ऐकता मंजूळ, म्हणजे सगळ्यांचं कौतुक असायचं की म्हणजे हे वेगळंच सुरू तिच्या कंठात आहे म्हशीच्या, म्हणजे आणि इतकं मृदू आणि मंजूळ आवाजात ती आवाज द्यायची. आमच्या आईवरही ती माया करायची, वडिलांवर माया करायची. आम्ही भावंडे पण, आम्ही तर मी आणि लहान भाऊ तर म्हणजे इतकी छान पुस्तक घेऊन वाचायला बसायला लक्ष्मीच्या पाठीवर बसायची, रुंद पाठ होती. आम्ही बऱ्याच वेळा तिच्या पाठीवर असं छान असं झोपून असं आकाशाकडे बघायचं वगैरे. आणि ब कधी आम्हाला चिंता वाटायची नाही, भीती वाटायची नाही. आजही तिचा तो लक्ष्मीचा स्पर्श म्हणा, तिच्या जिभेत काटेरी जीभ तिची इतकं खरखर असायचं, अंगाला ती मायाने चाटायची वगैरे. पण ते अद्भुत होतं. म्हणजे माणूस माणसावर किती प्रेम करतो, माया करतो किंवा स्वार्थ कसा वगैरे, पण हे जनावर इतकं निस्वार्थी प्रेम होतं लक्ष्मीचं. आणि खूप लोक अण्णाकडे ती लक् लक्ष्मी विकत मागायचे, आम्हाला वाटेल तेवढे पैसे दे म्हणून विकत द्या आम्हाला म्हणून. पण लक्ष्मी ह्या आमचं सर्वार्थाने आमची लक्ष्मी होती. ती घरात आल्यापासून आर्थिक स्थैर्य पण लावलं, सगळ्या प्रकारचं म्हणजे घरामध्ये खूप आम्हाला सपोर्ट मिळाला. आणि ते इतकं निष्पाप ते प्राणी होतं की कधी कोणाला दुखावलं नाही, कधी कुठल्या म्हशीवर मारामारी नाही. आणि शांतपणे दिवसभर रानात चरायला जायची आणि त्या गुराख्यासोबत परत यायची वगैरे. आणि खूप काळानंतर असं झालं की शिक्षणासाठी मी बाहेर पडलो. आल्यानंतर म्हणजे आधी जाऊन आम्ही घरामध्ये आमचं ते ते लक्ष्मी कशी आहे, चंद्री होतीच तर तिचे रेडकू ते मोठं होत होतं. आणि पण म्हटलं तसं की त्या काळात पत्र, फोन अशा काही गोष्टी नव्हत्या किंवा तितकं ब संपर्काचं काहीच नव्हतं. कॉलेजमधून एकदा आल्यानंतर घरी सगळे उदास होते. म्हटलं काय झालं, तर म्हणजे नाही, रानामध्ये चरायला गेली ती लक्ष्मी आणि तिथेच काही.